लसणाची चटणी, तिळाची चटणी, जवसाची चटणी किंवा अगदीच कढीपत्त्याची चटणी. तुम्ही याआधी बऱ्याचदा चटण्यांचे प्रकार खाल्ले असतील, पण आज आपण जो चटणीचा नवीन प्रकार बघणार आहोत, याआधी कधी खाल्ली किंवा कधी पाहिली असाल तर आज आपण खुसखुशीत, कुरकुरीत, अगदी महिनाभर टिकणारी शेव चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. घरामध्ये एखाद्या दिवशी भाजीला काही नाही तर वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता, चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. आता ही चटणी वापरून मस्त खुसखुशीत पराठा सुद्धा बघणार आहोत. म्हणजे मुलांना जर डब्याला द्यायचं झालं, सकाळी भाजीला काही नाही तर अगदी 5 मिनिटात तुम्ही हा पराठा तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. ज्याही मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही ही चटणी तयार करताय ती स्वच्छ आणि कोरडं असावं, जेणेकरून महिनाभर ही चटणी अजिबात खराब होणार नाही, व्यवस्थित राहायला मदत होईल. तर त्यासाठी स्वच्छ कोरडं मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण चमचाने अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, हाडदुखी किंवा जॉईंट दुखीचे त्रास सुरू असतात, तसे हे तीळ खाल्ले जात नाही. चटणीबरोबर खाल्ले की याचे सगळे उपयुक्त गुण आपल्या शरीराला मिळतात. सोबतच चटणीला चव अगदी छान येण्यासाठी इथे आपण एक 10 ते 12 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अगदी मस्त तुमची चटणी तयार होते. सोबतच थोडंसं पाचक होण्यासाठी अगदी पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. हे जरूर घालायचं आहे, कारण यामध्ये आपण शेव वापरलेली आहे तर ती पचायला हलकी जाते. चटणीला रंग छान येण्यासाठी इथे आपण बरोबर 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, जी अजिबात तिखट नसते, मात्र चटणीला जशी विकत मिळते ना तशी मस्त रंगाची तुमची चटणी तयार होते. तुम्हाला हलकंसं तिखट आवडत असेल तर थोडंसं मालवणी मसाला किंवा रोजच्या वापरातला साठवणीचं तिखट तुम्ही इथे वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. सोबतच चमचाने बरोबर 5 चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि 5 चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, अजिबात भाजत वगैरे बसायचं नाही. आता ही दोन्ही जिन्नस आपण हे मिक्सरला काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांना शेंगदाणा चालत नाही, ॲसिडिटी किंवा थोडंसं अपचन झाल्यासारखं वाटतं, तर यावेळेस तुम्ही ते फुटाण्यांची डाळवं मिळतात किंवा पंढरपुरी फुटाणे मिळतात ते सुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला ही सगळी जिन्नस मिक्सरला एकदा आपण फिरवून घेणार आहोत. अगदीच बारीक पूड न करता थोडी मोठी मोठी राहिली तरी सुद्धा चालू शकेल, मात्र हे सुरुवातीला आपल्याला करून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे, अजिबात तिखट ही चटणी तुम्हाला लागणार नाही. आता हे असं झालं की इथे आपण भाजीच्या वाटीने 1 वाटी किंवा मेजरिंग कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात नायलॉन शेव घेतलेली आहे. पाणीपुरीवर वगैरे किंवा भेळीवर आपण घालतो ना, अगदी तीच नायलॉन शेव आहे. फक्त घेताना छान कुरकुरीत असावी. तुमच्याकडे नायलॉन शेव नसेल तर आलू भुजिया आहे, कोणत्याही प्रकारची शेव असेल किंवा तुम्ही ते फरसाण जरी घेतलं तरी सुद्धा चालू शकेल.
जर तुम्हाला ही शेव विकत आणायची नसेल तर घरामध्ये लसुणी शेवसुद्धा तुम्ही तयार करून ही चटणी जास्त प्रमाणात करून ठेवू शकता. लसुणी शेव कशी तयार करायची दिवाळीच्या दिवसांमध्ये व्हिडिओ शेअर केलेला होता, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. किंवा अशी ही कोणत्याही प्रकारची शेव तुम्ही रेडीमेड वापरली तरीसुद्धा चालू शकेल. शेव शक्यतो कुरकुरीत असावी, कोणतीही घ्या, कारण त्याने चटणी तुमची मस्त कुरकुरीत आणि खातानाही अगदी मस्त क्रंची लागते. हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि खूप जास्त न फिरवता फक्त एकदाच आपण ही फिरवून घेणार आहोत, कारण शेवेचा अगदीच भुगा होता कामा नये. थोडी अख्खी अख्खी राहिली की खाताना मस्त कुरकुरीत क्रंची तुमची ही चटणी लागते. तर अशी ही चटणी आपण एकदा मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. अजिबात तेलकट नाही, मस्त खुसखुशीत सुटसुटीत आणि कुरकुरीत तुमची ही शेव चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर ताटावर वगैरे काढून घ्यायचे, संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. ते एखाद्या हवाबंद डब्यामध्ये काचेच्या बरणीत तुम्ही ही भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये अगदी महिनाभर व्यवस्थित राहते आणि फ्रीजच्या बाहेर 15 ते 20 दिवस व्यवस्थित राहते. तशी ही शेव चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. घरामध्ये भाजीला काही नसेल तशा वेळेस तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता, अगदी मस्त लागतं. तर तुम्हीसुद्धा माझ्याप्रमाणे ही चटणी नक्की करून बघा. अशी ही चटणी तुम्ही तयार करून ठेवली की मुलांना सकाळच्या घाईच्या वेळेस डब्याला असा हा मस्त खुसखुशीत शेव पराठासुद्धा तयार करून देऊ शकता. पौष्टिक आहे, झटपट होतो आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. सिम्पली गव्हाची कणिक जी आहे ती आपण एक गोळा छोटासा घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ यावर भुरभुरणार आहोत आणि जशी सिम्पली आपण अगदी पातळ पोळी कशी लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. छान पातळ पोळी लाटून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार किंवा 1-1.5 चमचा आपण ही तयार शेवेची चटणी घालणार आहोत. हाताने थोडीशी पसरून घेणार आहोत आणि बाजूचे ज्या कडा असतात ना याला असे छान आपण दुमडून घेणार आहोत. चौकोनी किंवा असा स्क्वेअर यामध्ये आकारात आपण हा पराठा छान करून घेणार आहोत. असं हे करून घेतल्यानंतर फक्त कडेपासून हलक्या हलक्या हाताने आपण हे थोडंसं प्रेस करत लाटून घेणार आहोत, म्हणजे थोडासा पातळ होईल. थोडासा पातळ झाला की खाताना मस्त कुरकुरीत लागतो. असा हा हलकासा आपण लाटून घेतलेला आहे. आता तुम्ही जर अगदी मोठा करत असाल तर थोडासा मोठा तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. असा हा छान पातळ करून घेतलेला आहे. फायनली आपण याला आता भाजून घेणार आहोत. त्यासाठी भिड्याचा तवा गरम करत ठेवलेला आहे. आता या भिड्याच्या तव्यावर अगदी चपाती, थालीपीठ, कोणत्याही प्रकारचे पराठे असतील, डोसा असेल, उत्तपम असेल, घावण असेल, आंबोळ्या असतील, सगळं प्रकार तुम्ही यावर तयार करू शकता. तुम्हाला जर हे भिड्याचं भांडं घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. वस्तूच्या 12% सूट घेऊन तुम्हाला हे भांडं घेता येईल आणि यावर अगदी सगळे प्रकार तुम्हाला अगदी सहज तयार करता येतील. हाताने सुद्धा अगदी हे व्यवस्थित होते, अजिबात तव्याला चिटकून बसत नाही.
तसं हे दोन्ही बाजूने मोठ्या आचेवर 1-2 मिनटं मस्त भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान भाजलं की आवश्यकतेनुसार थोडंसं तेल किंवा तूप आपण यावर लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. जर छान कुरकुरीत हवं असेल तर अगदी मध्यम आचेवर 1-2 ते 3 मिनटं कडक होईपर्यंत भाजू शकता या पद्धतीने, किंवा मौसूद हवं असेल तर थोडंसं भाजलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं असं हे डार्क रंगावर भाजलं की मस्त कुरकुरीत खाताना लागतं. तसं हे मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. एखाद्या दिवशी भाजीला काही नाही तर मुलांच्या डब्याला देण्यासाठी अगदीच बेस्ट आहे. पराठा तुम्ही इथे बघू शकता मस्त मौसूद झालेला आहे. अगदी आतपर्यंत स्टफिंग मस्त भरलेलं आहे. हवं असेल तर थोडंसं चीज वगैरे तुम्ही हे किसून यावर देऊ शकता, म्हणजे मुलांना खाताना आणखीन मजा येईल. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.